बाबासाहेब सभेत उभे राहिले, बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बाबासाहेब सभेत उभे राहिले. बाबासाहेब सभेत उभे राहिले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. जातीचा विटाळ जातच नाही, पुसून पुसूनही मिटत नाही. जातीचा विटाळ जातच नाही, पुसून पुसूनही मिटत नाही. घेईन बुद्धाचा धम्म असे बाबा म्हणाले. घेईन बुद्धाचा धम्म असे बाबा म्हणाले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बाबासाहेब सभेत उभे राहिले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. शिकण्यासाठी गेले बाबा परदेशाले, देशासाठी घटना लिहू लागले. शिकण्यासाठी गेले बाबा परदेशाले, देशासाठी घटना लिहू लागले. देशासाठी घटना लिहू लागले. शिकण्यासाठी गेले बाबा परदेशाले. या गुलामाला माणसात नेऊन बसविले, बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. या गुलामाला माणसात नेऊन बसविले, बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बाबासाहेब सभेत उभे राहिले, बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. या जातीचा उद्धार करणार मी, या भगिनींसाठी लढणार मी. या जातीचा उद्धार करणार मी, या भगिनींसाठी लढणार मी. समता बंधुत्वाची शिकवण देऊ लागले. समता बंधुत्वाची शिकवण देऊ लागले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बाबासाहेब सभेत उभे राहिले, बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले. बाबासाहेब सभेत उभे राहिले. बाबासाहेब सभेत उभे राहिले. बहुजनांच्या हितासाठी लढू लागले.